नमस्कार, Vijay Atole YouTube channel मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. जागतिक दिव्यांग दिनाच्या सर्व दिव्यांग बंधू भगिनींना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण ऐकणार आहोत दिव्यांग व्यक्तींचा जीवन संघर्ष. म्हणजे दिव्यांग व्यक्ती प्रत्येक संकटावर कशी मात करतो, तो दुसऱ्यावर अवलंबून न राहता स्वतः परिस्थितीला लढा देतो व आपले जीवन जगतो. अशीच एक दिव्यांग व्यक्तींवर आधारित कविता मी Vijay Atole आपणासमोर सादर करीत आहे. चला तर मग ऐकूयात. माझे पाय नाहीत पण मी चालतो. माझे पाय नाहीत पण मी चालतो. माझे हात नाहीत पण मी लिहितो. माझे डोळे नाहीत पण मी पाहतो. माझ्या मनात एक स्वप्न आहे. माझ्या मनात एक स्वप्न आहे, ते मी पूर्ण करतो. जीवनात अनेक अडचणी येतात पण मी हार मानत नाही. जीवनात अनेक अडचणी येतात पण मी हार मानत नाही. माझ्या मनात एक इच्छा आहे जीवन जगण्याची, स्वप्न पूर्ण करण्याची. मी दिव्यांग आहे पण मी कमी नाही. माझ्यातही एक आत्मविश्वास आहे. माझ्यातही एक आत्मविश्वास आहे. मी माझ्या परिस्थितीला लढा देऊ शकतो आणि माझ्या स्वप्नांना पूर्ण करू शकतो. कदाचित आपल्यापैकी काहींना माहीत नसेल, परंतु मी देखील एका पायाने दिव्यांग आहे. म्हणूनच सर्व दिव्यांग बांधवांसाठी म्हणावंसं वाटतंय, कारण मी एक दिव्यांग आहे. त्यावरून सांगतोय दिव्यांग व्यक्तींचा संघर्ष. दिव्यांग असूनही ते जगतात, स्वप्न पाहतात, संघर्ष करतात. त्यांच्या मनातली धग प्रत्येकाला दिसते. प्रत्येक जण त्यांच्याकडून काहीतरी शिकतो. सामाजिक अडथळ्यांना न जुमानता ते आपलं कार्य सिद्ध करतात. त्यांच्या संघर्षाची कहाणी प्रत्येकाला सांगते की काहीही अशक्य नाही, ठरवलं तर सर्व शक्य आहे. आपणा सर्वांना माझी एकच कळकळीची विनंती आहे की सर्वांनी एकत्र येऊन त्यांना समजून घेतले पाहिजे. दिव्यांग बांधवांसाठी काहीतरी करण्याचा संकल्प केला पाहिजे आणि त्यांच्या प्रतिभेचा उपयोग समाजासाठी करून घेतला पाहिजे. म्हणून पुन्हा एकदा सर्व दिव्यांग बांधवांना जागतिक दिव्यांग दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सदर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Vijay Atole YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Vijay Atole YouTube channel. धन्यवाद. भेटूयात पुढील भागात.